साधारणपणे ज्यावेळेला ही योजना जून महिन्यामध्ये दोन हजार चोवीसमध्ये लॉन्च झाली, जुलैपासून आम्ही त्याचं रजिस्ट्रेशन सुरू केलं आणि साधारणपणे ऑक्टोबरपर्यंत त्याचं रजिस्ट्रेशन हे सुरू राहिलं. आम्ही ज्या वेळेला ही योजना आखली होती त्यावेळेलाही साधारणपणे दोन कोटी ते अडीच कोटी लाभार्थी असतील असं एक सा आपलं जे काही लोकसंख्या आहे आणि त्याच्यामधला हा जो एक विशिष्ट घटक आहे, म्हणजे अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणं किंवा ज्यांच्याकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आणि या सगळ्या बाबी जर लक्षात घेतल्या तर साधारणपणे ती संख्या तितकी होईल असा अंदाज होता.
गणित.
रजिस्ट्रेशन दोन कोटी त्रेसष्ट लाखपेक्षा जास्ती आला आणि आम्ही स्क्रुटिनी सुरुवातीपासून ठेवली होती, पण प्रत्येक विभागाकडे आपापला एक डेटा असतो ज्याचा ॲक्सेस हा दुसऱ्या डिपार्टमेंटकडे कधी नसतो आणि तो डेटा आपल्याला त्या विभागांकडून रिक्वेस्ट करून, विनंती करूनच मागून घ्यावा लागत असतो.
अच्छा. हं.
तसंच आम्ही कृषी विभाग असेल, अन्न व नागरी पुरवठा विभाग आहे, त्याच्यानंतर मग माहिती तंत्रज्ञान विभाग आहे त्यांच्याकडून, अशा वेगवेगळ्या विभागाकडून, सामाजिक न्याय विभाग आहे यांच्याकडून आम्ही त्या संदर्भातली माहितीही मागवत होतो. आचारसंहिता ज्या वेळेला लागू झाली त्यावेळेला मधल्या दोन तीन महिने कालावधीमध्ये ही सगळी प्रक्रिया बंद होती, स्क्रुटिनी आणि त्याच्या आधी सुरू होती.
हं, हं.
आणि दोन कोटी त्रेसष्ट लक्षपैकी जवळपास दोन कोटी त्रेचाळीस, दोन कोटी सत्तेचाळीस लक्ष इतकी आपली लाभार्थ्यांची संख्याही तीन चार महिन्यासाठी त्या ठिकाणी होती. त्याच्यानंतर नमो शेतकरी योजनेचा आम्हाला डेटा मिळाला, मग तो आम्ही इम्प्लिमेंट केला जानेवारी महिन्यामध्ये आणि त्याच वेळेला त्याचे जे लाभार्थी आहेत त्यांना लाडकी बहीणचे पाचशे आणि नमो शेतकरीमधून हजार असं त्यांच्या अकाउंटला तो लाभ मिळत राहिला.
हं.
त्याच्यानंतर मधल्या कालावधीमध्ये एक सव्वीस लाखाचा डेटा आला माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून.
हं.
आता हा डेटा जो आहे हा संपूर्ण रजिस्ट्रेशनचा आहे, म्हणजे जे काही दोन कोटी त्रेसष्ट लक्ष, दोन कोटी सत्तर लक्ष जे काही रजिस्ट्रेशन झालेलं आहे त्याचा हा संपूर्ण चंक आहे.
हं.
आता साधारणपणे आमचं जे काम चालू आहे तो तो बायफर्केट करण्याचं चालू आहे. ह्या सव्वीस लाखापेक्षा मध्ये असे कैक जणी असतील ज्या आमच्या पहिल्या स्क्रुटिनीमध्येच बाद झालेल्या आहेत.
हं.